नर्मदे हर मित्रांनो, हर.
नर्मदे हर.
काल ओंकारेश्वरपासून निघाल्यानंतर कटार ह्या गावी आमचा मुक्काम झाला आणि आज सकाळी कटार सा सहा साडेसहाला कटार या गावातून निघालोत आणि पुढचा प्रवास आमचा सुरू. नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या काठावर सकाळी कटारून निघाल्यानंतर अली बुजुर्ग येथील नर्मदे आश्रम या ठिकाणी सगळ्यांनी चहाचा स्वाद घेतला आणि चहा पिऊन थोडासा पाच मिनटं आराम करून आम्ही ह्या ठिकाणाहून प्रस्थान केलं. आजचा प्रवास थोडासा मैयाच्या काठाहून, थोडा शेतामधून अशा पद्धतीनं सगळे परिक्रमावासी. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
शेतामधून वाट काढत मैयाच्या जवळ जाण्यासाठी आतुर झालेले सगळे परिक्रमावासी. पूर्ण शेतातूनच रस्ता आहे थोडा वेळ मैयाच्या काठापर्यंत जाईपर्यंत. नर्मदे हर. त्यानंतर पहिले अली बुजुर्ग, त्याच्यानंतर काकरिया, रावरखेडी अशा मार्गानं रावरखेडी येथे नर्मदेश्वर महाकाल या आश्रमामध्ये आमच्यासोबतचे सगळे सहकारी प्रसादी घेताना या ठिकाणी या आश्रमामधील पदाधिकारी, कार्यकर्ते नर्मदे परिक्रमावासियांच्या सेवेसाठी सेवा करताना या ठिकाणी दिसत आहेत. मांगलिक भवन या ठिकाणी आहे. या ठिकाणी प्रत्येक परिक्रमावासियांसाठी त्यांची सेवा करण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. रावेर येथील बाजीराव पेशव्यांच्या समाधीस्थळाकडे सगळे परिक्रमावासी दर्शनासाठी जात असताना सगळ्यांचं म्हणणं असते की बाजीराव पेशव्यांच्या समाधीस्थळाकडे जावं आणि तिथून नर्मदे हर, तिथून परत आपल्या नर्मदे हर समाधीस्थळाचं दर्शन घेऊन नंतर परिक्रमा करावी असं सगळ्यांचं म्हणणं पडलं. त्यामुळं आम्ही ह्या बाजीराव पेशव्यांच्या समाधीस्थळाकडे या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी नर्मदा मैया, त्याच्या काठावर बाजीराव पेशवे यांची समाधी.
या ठिकाणी आलेलो आहेत आम्ही.
नर्मदे हर. ऊपर चढ़ना मना है, लेकिन यहाँ तक जा सकते हैं. हर हर महादेव. श्रीमंत बाजीराव पेशवे महाराज की.
बाजीराव पेशवे यांच्या समाधीस्थळाकडे त्या ठिकाणी हे त्यांचा असलेला त्यावेळेसचा राजवाडा वगैरे सगळे परिक्रमावासी या ठिकाणी समाधीचं दर्शन घेताना समाधीस्थळापाशी आमचे काही परिक्रमावासी समाधीचं दर्शन घेऊन आम्ही पुढील परिक्रमा सुरू करणार आहोत. याच्या किनाऱ्याहून सगळेच नर्मदेच्या काठाहून जाताना सगळे परिक्रमावासी
नर्मदे हर.
बाजीराव पेशव्यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊन
पुढे प्रस्थान.
त्याच्यानंतर त्याच्या अगोदर त्या महाकाल आश्रमामध्ये, नर्मदेश्वर महाकाल आश्रमामध्ये प्रसादी भोजन करून थोडा आराम करून समाधीस्थळाचं दर्शन घेतलं आणि परत सगळे परिक्रमावासी उत्साहानं मैयेच्या काठावरनं नर्मदे हर बाबा, नर्मदे हर. प्रत्येक परिक्रमावासी ह्या अवघड पुलावून नर्मदेला मिळणारी ही छोटीशी दुसरी नदी, त्या नदीवरचा प्रवास एकदम अवघड आहे. पूल हलतंय, खाली टाक्यावरती प बसवलेला पूल आहे आणि त्याच्याप्रमाणे हे वयोवृद्ध म्हातारे माणसं या ठिकाणी हळूच दमाना. प्रत्येकजण परिक्रमेसाठी आतुर असलेला माणूस अशा अवघड जागेमधून, अवघड वाटा. नर्मदे हर बाबाजी. खडतर रस्ते. ह्या ठिकाणचा पूर्ण प्रवास. नर्मदे हर बाबाजी, दम से आओ. नर्मदे हर. हा. सगळ्यात अवघड प्रवास. आमचे गणेश काका मसलेकर.
नर्मदे हर.
नर्मदे हर काका.
नर्मदे हर.
नर्मदे हर. खालचा सगळा पूल हलतंय, हाताने नीट धरता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये जपून. नर्मदे हर बाबाजी. मित्र हो, आज आजचा संध्याकाळचा मुक्काम तेली भट्यान, सियाराम बाबाचं तेली भट्यान जे आहे या ठिकाणी मुक्कामासाठी आम्ही अंदाजे सहा वाजता या ठिकाणी आलो आणि मैयाचं स्नान करून, महाराजांचं दर्शन करून प्रसादी घेतलेली आहे आणि या ठिकाणी सगळ्याच्या सोबत मैयाची आरती करून प्रसादी घेतली. त्याच्यानंतर आजचा मुक्काम तेली भट्यान येथे. नर्मदे हर.